नमस्कार, स्वागत आहे तुमचं Harshada'sKitchenमध्ये. कधी कधी खूपच टेस्टी खावंसं वाटतं आणि करायचा सुद्धा कंटाळा येतो, तर त्यावेळेस काय करायचं मग आपण काय करतो तर हॉटेलमध्ये ऑर्डर करतो. तर हॉटेलपेक्षा टेस्टी आणि चविष्ट भाजी आपण घरी बनवू शकतो अगदी कमी साहित्यामध्ये आणि 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्हाला सुद्धा अशी भाजी बनवायची असेल ह्या पद्धतीने तर शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कमी साहित्यामध्ये भाजी बनवून तयार होते आणि कोणताही मसाला आपल्याला वाटण्याची किंवा भाजायची गरज पडत नाही. फक्त एक पेस्ट आपण करणार आहोत आणि त्यामध्ये ही भाजी तयार होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघितलेलं आहे आपल्याला काय लागणार आहे. तरी इथे 2 ते 3 शिमला मिरची आणि 2 कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते सर्व आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हो, आपल्याला हे सर्व मिश्रण मॅरिनेट करायचं आहे. फक्त 10 मिनिटं आपल्याला हे सर्व मॅरिनेट करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे मी अगोदर शिमला मिरची, कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 3 ते 4 चम्मच फ्रेश दही. तर यामध्ये आपल्याला आंबट दही नाही यूज करायचं, अगदी फ्रेश दही याच्यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये टाकायचे आहे पाव चम्मच हळद, चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला थोडासा, त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे तुमच्या गरजेनुसार. आणि इथे मी कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर क्रश करून यामध्ये घालायची आहे. कसुरी मेथी टाकायची आहे हातावरती क्रश करून. चाट मसाला टाकायचा आहे थोडासा, ही क्लिप परत आलेली आहे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये धने पावडर टाकलेली आहे 1 चम्मच. यामध्ये मी गरम मसालासुद्धा टाकलेला आहे किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला टाकला तरीसुद्धा चालेल 1 चम्मच. तर ते टाकताना माझ्याकडून क्लिप मिस झाली होती, तर तोसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण भाज्यांना आणि पनीरला लागलं पाहिजे. आणि आता हे झाकण ठेवून आपल्याला 10 ते किंवा 15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत भाजीसाठी लागणारी पेस्ट आपण बनवून घेऊया. तर इथे मी 2 टोमॅटो घेतले आहे, 2 हिरवी मिरची घेतली आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता कोणताही जास्त मसाला न यूज करता सुद्धा आपण एकदम टेस्टी अशी भाजी बनवू शकतो. तर काही नाही, आपल्याला आता फक्त याचे पेस्ट करून घ्यायची आहे. आता बाकीचं तुम्हाला मी सांगणारच आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर जर तुम्हाला कधी कंटाळा आला असेल भाजी बनवायचा आणि खूप छान टेस्टी खायचं आहे तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण फोडणीची तयारी करूया.
पनीरसुद्धा तयार आहे आणि पेस्टसुद्धा तयार आहे. बस आता फक्त फोडणी द्यायची. आता याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे 1 चम्मच. तुम्ही फक्त तेल यूज केलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये जिरे घातले आहे अर्धा चमच. ते छान फुलले की याच्यामध्ये केलेली पेस्ट ॲड करायची आहे. पेस्टमध्ये पाणी असल्यामुळे ते अंगावर किंवा गॅसवरती उडतं, तर त्यासाठी ते पेस्ट घातल्याबरोबर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे गॅससुद्धा खराब होत नाही. आता राहिलेली पेस्ट मी त्याच्यामध्ये परत ॲड करून घेते. ही सर्व पेस्ट छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर त्यासाठी आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे थोडंसं. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. सुक्या मसाल्यामध्ये इथे मी पाव चम्मच हळद टाकली आहे, 1 चम्मच धने पावडर आणि गरम मसाला. गरम मसाला किंवा तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा टाकू शकता किंवा घरामध्ये जो अवेलेबल आहे तो सुद्धा टाकू शकता. तर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मॅरिनेट केलेले सर्व मिश्रण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर या भाजीसाठी लागणारं पाणी मी साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला कोमट किंवा गरम पाणीच यूज करायचं आहे, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर बघा किती सोपी रेसिपी आहे, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तर आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्येच मी पाणी घातलेलं होतं, म्हणजे त्याला लागलेला सर्व मसाला आपण यामध्ये अजून ॲड करू शकतो. तर आता इथे पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, तर कन्सिस्टन्सी त्याची बघायची आहे, खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिटे ही भाजी मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. बघू शकता किती छान अशी याला तर्री आलेली आहे आणि किती छान अशी शिजलेली आहे. खूपच टेस्टी लागते ही भाजी Paneertikkamasala. तर कशी वाटली रेसिपी कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर त्यासाठी Harshada'sKitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे त्याने काय होईल तर येणाऱ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.